महाराष्ट्रामध्ये सर्वात टक्कर देणारी निवडणूक झाली असेल ती कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार आणि राम शिंदे या दोघांमध्ये. कारण की या दोघांमध्ये फाईट एवढी टफ होती की शेवटच्या क्षणापर्यंत कोण विजयी होईल याचं सांगता येत नव्हतं. पण अखेरच्या क्षणाला रोहित पवार यांनी विजयाची बाजी मारली. त्यावेळेस विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी रोहित पवार राम शिंदे यांच्या घरी गेले आणि राम शिंदेंनी रोहित पवारांना विजयाचा फेटा देखील बांधला. निवडणुकीच्या अगोदर राम शिंदे या दोघांमध्ये बराचसा वादही झाला. त्यांचे काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरलही झाले. रोहित पवारांनी राम शिंदेवरती आरोपही लावले, तसेच राम शिंदेंनी रोहित पवारवरती आरोप लावले. त्याप्रमाणे रोहित पवार दोन हजार एकोणीसमध्ये विजय झाले होते आणि त्यानंतर राम शिंदेंच्या घरी गेले होते. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये देखील रोहित पवार विजय झाल्यानंतर राम शिंदे यांच्या घरी गेले. राम शिंदेंनी देखील त्यांचं मनापासून स्वागत केलं आणि त्यांना विजयाचा फेटा बांधला. महाराष्ट्रामधील एकदम टक्कर देणारी फाईटमध्ये ती कर्जत जामखेडमध्ये झाली होती. त्यानंतर रोहित पवार आणि राम शिंदे हे दोघेही जुना वाद विसरले आणि दोघांनी एकमेकांचे आभार मानले. त्या दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाला. यावरती आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा.
नमस्ते. असू द्या आशीर्वाद आहे, विकासाबद्दल कटिबद्ध आहे. आपण आजारी आहात, नमस्ते, काळजी घ्या. धन्यवाद. चला, फक्त कार्यकर्त्यांना विकासाच्या बाबतीत फक्त भांडण नको, विकासाच्या बाबतीत एकत्रित राहू, एवढंच मला आज या ठिकाणी सांगायचं.
शिंदे साहेब म्हणतील तसं.
आहेत ना, बरोबर, म्हणून भेटायला आलो. काय
साहेबांनी फेटा घालूनच दाखवून दिलं की.
ठीक आहे, चला येतो, चला.
चलो, ओके.
येतो.